तर हाय सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका छोट्याशा नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि मी ना इथं ओव्हर ॲक्टिंग नाही करत आहे, मला पण तुमच्याशी असं बोलायला खूप आवडेल, पण माझ्या मोबाईलचा आवाज व्यवस्थित येत नसल्यामुळे असा आवाज द्यावा लागला. तर मी ना माझ्या छोट्याशा किचनची साफसफाई करत होते आणि डबे वगैरे मी रात्रीच घासून ठेवले होते आणि मला लावायचे होते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. आणि खरं सांगू, मला ना इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबवर माझं अकाउंटही नाही त्यांच्यावर माझे, फक्त मी यूट्यूब खोललेलं आहे. ते पण माझं काही असं नव्हतं की मला यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायचे आहेत वगैरे, पण ना माझ्या मैत्रिणी आहेत काही जुन्या, आम्ही तिकडे राहायचो दौंडला, तर तिथून आलो ना कोल्हापूरला येऊन त्या जरा अशा मॉडर्न झाल्या आणि मी आपली अशीच राहिले. तर त्यांचं कसं आहे बघा, त्यांना इकडे येऊन मॉडर्न फ्रेंड भेटल्या सगळ्या. म्हणजे कसं की हमेशा पार्टीला जा, एकमेकाचे बड्डे हॉटेलला करा, तर मला ते काही जमलं नाही आणि त्यांच्याशी माझा थोडासा दुरावा आला. तर एक मिनिट हा, ही डाळ ना मी घरी बनवलेली आहे पारंपरिक पद्धतीने जात्या जात्यावरती माझ्या सासू मम्मीनी. तर मी ना घरूनच डाळ वगैरे आणत असते, कारण की खूप जास्त टेस्टी लागते हीच डाळ. आणि दोन तीन लसूण पण आणल्या होत्या त्यात, म्हटलं गेल्या गेल्या किराणात म्हणजे भाजीपाल्यात नसेल लसूण तर बनवायला लागेल, म्हणून मी दोन तीन लसूण घेऊन आले होते. मला काही त्यांच्यासारखं मॉडर्न राहणं जमलं नाही आणि त्यांच्यासारखं फिरणंही जमलं नाही. तर मी म्हटलं मला खूप बोर व्हायचं आणि काही मैत्रिणी तर रुसवा फुगवाच करत बसायच्या. मग मी मिस्टरांना एक दिवस बोललं, तुम्ही काय करा, मला यूट्यूबवरती चॅनल खोलून द्या आणि मग मला कोणी बोलो नाही बोलो तर काही फरक नाही पडणार, म्हटलं तुम्ही मला फक्त खोलून द्या आणि माझं मी बनवत जाईल, असं माझं रम मन रमल बोललं. नाही तर एकटी तरी मी किती राहणार, तुम्ही ड्युटी करता, इकडे तिकडे जाता दोन दोन महिने तीन तीन महिने. तर ते ब त्यांनी खोलून दिलं मला, त्यांचा काहीच प्रॉब्लेम नव्हता, म्हणून मी यूट्यूबवरती चॅनल खोललं बघा. नाहीतर माझा इन्स्टाही नाही आहे आणि फेसबुकही नाही आहे. आणि मला खूप आवडतंही तुमच्यासोबत माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करायला. आणि आता कसं स्कूल सुरू होणार माहीचं, तर नंतर ना खूप एवढी धावपळ होते, कारण की तिला ना सकाळी आठ साडेआठला जायचं असतं, म्हणून ना साफ आणि एवढं एवढी जास्त धावपळ आणि स्वयंपाक वगैरे बनवायचं असतं बघा, आणि खूप काम असतात ना त्यात, तर जमतच नाही हे किचनची क्लिनिंग करायला. तर म्हणून म्हटलं की तिची स्कूल सुरू व्हायच्या आधी एकदा जर किचन क्लिनिंग केली ना, तर मग म्हटलं एक एक दीड महिना तरी काही टेन्शन नसतं. म्हणून इथे मी सगळे डबे वगैरे घासून घेतले, कालच घासून ठेवले होते, आज म्हटलं सगळं लावून घ्यावं. आणि तुम्हाला काही सांगू, हे ग्लास वगैरे घासताना माझ्याकडून ह्या दोन वाट्या फुटल्या याच्यातून, कधी वापरत तर नाही मी त्यांना, पण फुटून जातात ह्या बघा.
तर इथं ना मी सगळ्या भरण्या वगैरे असं लावून घेते आणि मी ना काही जास्त सामान वगैरे आणलेलं नाही आणि जे पण आहे ते ठेवून दिले. जेवढं वरती पाहिजे असतं बघा आपल्याला लागतं तेवढंच मी ठेवते. आणि ह्या थोड्याशा बरण्या आहेत ज्यात डाळी वगैरे काढून ठेवते वरती, म्हणजे पटकन घ्यायला बरं पडतं. आणि माझं कसं ते स्टीलची रॅक नसल्यामुळे ना भांडे ठेवायला खूप अवघड जातं, म्हणजे ग्लास म्हणा, प्लेट्स, वाट्या ते ना, मग थोडंसं असं ॲडजस्ट करावं लागतं. तरीही मी दिवाळीपर्यंत माझ्या ट्रॉल्या बनवूनच घेणार आहे, म्हणूनच मी रॅक घेतली नाही, म्हटलं ट्रॉल्यातच ठेवणार आता जेव्हा ठेवल तेव्हा. किचन साफ नसल्यामुळे दोन तीन दिवस माझी एवढी चिडचिड होती होती ना, तर काय काम करावं ते सुधरत नाही मग किचनमध्ये. तर आज फायनल मी हे पूर्ण आवरून घेतलं आणि मी ताटं ते असे इकडं साईडला ठेवते, जास्त लागतही नाही कारण की कसे दोघंच असतो, दोन तीन ताट असले तरी बरं होते. किचन छोटं असल्यामुळे मी भांडेही खूप थोडेच ठेवलेत वरती आणि बांधून ठेवून दिले. आणि कसं घासत बसावं लागतं त्यामुळे वाटतं की जे आहे तेच बरं आहे थोडंसंच, आणि थोडंसं छोट्याशा किचनमध्ये थोडंसं छान वाटतं बघा. तुमच्यासोबत पण असं होतं का की एवढे मोठे चम्मच असतात तरी पण कुठे गायब होऊन जातात, ते काही परत सापडतच नाही आणि घराच्या बाहेर तर आपण घेऊनही जात नाही, तर सगळं हरवून जातं बघा, काही सापडत नाही. थोडंसं फ्रीजवरती ज्या ज्या वस्तू लागतात असे गोळ्या, औषध वगैरे म्हणा ते असं मी ठेवून देत असते. आणि एवढं झालं की माझी पूर्ण किचनची क्लिनिंग झाली आहे बघा. तर तुम्हाला आवडला का ब्लॉग कमेंटमध्ये सांगा मला, आणि आवडल्यास तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर पूर्ण मी साफ केलं आहे, हे किचन झालं आहे. आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आणखीन अशाच एका नवीन आणि छोट्याशा व्लॉगमध्ये. प्लीज मला पण सपोर्ट करा, मी मला खूप एकटं वाटतं म्हणूनच मी चॅनल खोललं होतं आणि मला खूप छान वाटतं तुमच्यासोबत सगळं शेअर करायला. बाय.